सन्माननीय विनय कोरेसाहेबांनी जो प्रश्न विचारला त्यात स्पेसिफिक त्यांनी विचारलेलं की लोकस सव, विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी हा निर्णय झाला मंत्रिमंडळाचा निर्णय झाला की त्यानंतर आता फक्त आपण बजेटरी प्रोविजन करायची आहे याच्यात पुन्हा मंत्रिमंडळापुढं मान्य मंत्री महोदय आपण जाण्याची आता आवश्यकता नाही नियोजन विभागाने काय म्हटलं वित्त विभागाने काय म्हटलं हे इमटेरियल आहे एकदा मंत्रिमंडळाने द्यायचा निर्णय केला तशी घोषणा झाली की सरकारचा निर्णय झाला म्हटल्यावर ती जी प्रोव्हिजन तीनशे कोटीची आहे ती, कोटी ती आपण पुढच्या पुरवणी मागण्यांमध्ये करणार का हा एक प्रश्न रिझर्व्ह बँकेचा दाखला वगैरे रिझर्व्ह बँक कधीच म्हणत नाही की आमची आता केंद्र सरकारने ज्यावेळी पवार साहेबांनी शेतीला क कर कर्जमाफी दिली त्यावेळी सरकारी तिजोरीतून दिली बँकेकडून नाही म्हणून ही आपल्या सरकारने आता इतकं आपण दातृत्व दाखवलेलं आहे महाराष्ट्रवर तर मला वाटतं की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनय कोरे साहेबांच्या प्रश्नातला मुद्दा हा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आपण कर्जमुक्तीसाठी हे तीनशे साडेतीनशे कोटी जी रक्कम आहे ती उद्याच्या जुलैच्या अधिवेशनात आपण मंजूर कराल का